ते म्हणतात ना, जुनं तेच सोनं असतं, तसंच काही आपल्या चॅनलवर गावाकडच्या विस्मरणात गेलेल्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. तर आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ती आहे डांगराचं भरीत. आता हे म्हणतात बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, बऱ्याच जणांनी ऐकलं नसेल, पण हे डांगराचं भरीत माझ्या घरी गावाकड आवर्जून बनवलं जातं आणि ही स्पेशल गावाकडची रेसिपी आहे. डांगराच्या वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवल्या जातात, जसं की पुऱ्या, गोडपुऱ्या, तिखटपुऱ्या, धपाटे वगैरे. आणि त्याचप्रमाणे डांगराचं आमच्याकडं भरीतही बनवलं जातं आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे आणि मध्यम आकाराचे 2 बारीकसर कांदे कट करून घालून घ्यायचे. तर आता मी इथं डांगर अर्धा किलो घेतलेला आहे. तर अर्धा किलो डांगराच्या हिशोबाने इथं मी कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतत आला की लगेचच आता आपण इथं डांगर घालून घ्यायचं. डांगराची जी वरची साल असते ना, ती साल मी इथं काढून घेतलेली आहे आणि छान मध्यम पीसमध्ये इथं हे डांगर कट करून घेतलं आहे. आता पॅनमध्ये कांद्यासोबत डांगर छान 2-3 मिनिट उलत पुलत करून घ्यायचं आणि नंतर वरून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता मिठासोबत परत डांगर एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून छान 5 मिनिट याला वाफ देऊन घ्यायची. 5 मिनिट वाफ दिल्यानंतर डांगर चेक करून घ्यायचं, डांगर शिजलंय का नाही शिजलं. तर इथं 5 मिनिट छान लो टू मिडियम गॅसवर वाफ दिली, पण डांगर आपल्याला हवंय तसं शिजलेलं नाही, म्हणजे वाफललेलं नाही, म्हणून एक वेळेस मधून छान उलत पुलत करून घेतलं आणि परत आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचंय. आपल्याला डांगर इथं छान वाफेवर एकदम स्मूथ असं वाफलून घ्यायचंय. जसं नॉर्मली आपण भरतासाठी वांगे वाफलून घेतो ना, आता वांग्याचं भरीत जसं तव्यावर भाजून म्हणजे गॅसवर भाजून चुलीत भाजून केलं जातं, तसं या पद्धतीने वाफलून देखील वांग्याचं भरीत खूप भारी बनतं. फक्त वांगे जे आहेत ते नाही का सावतालेच घालायचे चिरा करून आणि वाफलून घ्यायचे तेलात. आता इथं मी काय केलं आहे माहिती का, डांगर कट करून घातलं आहे. तर या पद्धतीने छान स्मूथ वांगे देखील वाफलून स्मूथ करून त्याचं भरीत केलं ना तरी भारी लागतं. आता आपण डांगराचं भरीत बनवत आहोत तर डांगराकडे जाऊयात. आपलं डांगर छान 7-8 मिनिटात मस्त स्मूथ असं वाफलून झालेलं आहे, जसं पाहिजे तसं मऊसूत शिजलेलं आहे. तर आता चमच्यानीच आपल्याला याला एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इझिली इथं हे डांगर एकजीव होत आहे. तर मस्त छान मिक्स करून घेतलेलं आहे डांगर. तर बस आपलं इथं भरतासाठी डांगर रेडी झालेलं आहे. तर आता तुम्हाला भरतामध्ये कोणते मसाले आवडतात त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं मसाले ॲड करू शकता. तर मी इथं मस्त छान एक चमचाभर लाल तिखट घातलं आहे, एक चमचा धना जिरा पूड घातलेले आहे. सोबतच इथं मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेत आहे. आता ना बऱ्याच जागेवर गरम मसाला घालतात, घालत नाहीत. तर मी भरीत जो बनवते ना, वांग्याचं बी आणि लौकीचं बी आणि परत आमच्या घरी असं डांगराचं बी बनवलं जातं, त्यावेळेस पूर्ण मसाले घालते. गरम मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर. एवढं भारी आणि टेस्टी हे भरीत बनवून होतं ना, तुम्ही विचारूच नका. तुम्ही देखील एक वेळेस या पद्धतीने भरतामध्ये मसाले घालून पहा, तर खूप मस्त. आता ॲक्च्युली भरतामध्ये मसाले आपल्या महाराष्ट्रात शक्यतो टाकत नाहीत, पण गरम मसाला वगैरे टाकल्यानंतर खूप भारी भरीत होतं. आता असं भरीत मी MPमध्ये खाल्लेलं होतं, ज्या भरीतमध्ये सर्व मसाले वगैरे टाकून भरीत बनवलं जातं. तर मी आज लसण घातलेला नाही. तुम्हाला अद्रक लसण जरी वापरायचे असेल तर थोडीशी पेस्ट याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर मसाले घातल्यानंतर मी छान मस्त मिक्स करून घेतलं आणि इथं आपलं हे भरीत रेडी झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून देते. आता हे भरीत तुम्ही पांढऱ्या भातासोबत खाल्लं ना तर एक नंबर लागतं. मला तर पांढऱ्या भातासोबत हे भरीत खूप आवडतं आणि वरण भाताला तोंडी लावण्यासाठीही ही रेसिपी परफेक्ट आहे. तसंच बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी तुम्ही कशासोबतही हे भरीत एन्जॉय करू शकता. मस्त आणि टेस्टीच लागतं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारा अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी नेमक्या तुम्हाला आवडतात नाही आवडतात हे तुम्ही मला कमेंट करून नक्की म्हणजे नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतात आणि ही रेसिपी तुमच्या घरी आवर्जून ट्राय करा. चला मग परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.